MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अनुसूचित जाती अ प्रवर्गातील अवैध घुसखोरी थांबवण्यासाठी गोरसेनेचा रस्ता रोको आंदोलन. अनुसूचित जाती अ प्रवर्गातील अवैध घुसखोरी थांबवण्यासाठी गोरसेनेचा रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वात हा भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. शासन दरबारी वेळोवेळी मागणी करून सुद्धा अवैध घुसखोरी थांबत नसल्यामुळे हा मोर्चा काढण्याची वेळ आली आहे, असे संदेश चव्हाण यांनी यावेळी सांगितले. MAREGAON WARTA, Sachin Meshram.
जाती अप्रवर्गामध्ये मागील अनेक वर्षापासून जी काही अवैध घुसखोरी होते, ही अवैध घुसखोरी थांबवावी म्हणून गोरसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आपण आंदोलन करीत आहोत. त्यामध्ये विमुक्त जाती अच्या सगळ्या संघटना पण सोबत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून येत्या 16 तारखेला आपण दारव्हा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये दारव्याला बसस्टँडजवळ एक रास्ता रोको आंदोलन होणार आहे आणि त्यानंतर 17 तारखेला अकोला आणि विशेष करून पुन्हा यवतमाळ जिल्ह्यामध्ये 18 जानेवारीला इथे शिवाजी चौकामध्ये आपण रास्ता रोको आंदोलन करीत आहोत. आणि ही जे काय घुसखोरी आहे ही लाखोच्या संख्येने होत असल्यामुळे विमुक्त जाती अप्रवर्गाला जे काही 3% आरक्षण आतापर्यंत आपल्याला मिळत आहे ते 3% आरक्षण संपूर्णतः संपुष्टात आलेलं आहे, ते नाहीच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या पिढीचा भवितव्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून गोरसेनेची मागणी आहे की घुसखोरी थांबवावी आणि घुसखोरी थांबवण्यासाठी SIT लागू करावी आणि 24 नोव्हेंबर 2017चा रक्तनाते संबंधीचा जो GR आहे तो GR त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. त्यासोबतच ओरिजिनल राजपूत भामटा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे कुठे आहे त्याची तालुका जिल्हा न्याय यादी त्या ठिकाणी जाहीर करावी आणि क्रिमिलेयरचा जो मुद्दा आहे तो क्रिमिलेयर देखील रद्द व्हावा. या सगळ्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन येत्या 16 तारखेला आपण दारव्याला, 17 तारखेला आपण अकोला आणि 18 तारखेला इथे पुसद शिवाजी चौकला आपण आंदोलन करीत आहोत. म्हणून संपूर्ण विमुक्त जाती अप्रवर्गातील तसेच गोरबंजारा समाजाच्या लोकांना माझा नम्र निवेदन आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी व्हावे.